हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण तुरीच्या हिरव्या दाण्याची भाजी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. इथं तुरीचे दाणे घेतलेत मी हिरवे आणि लसूण घेतलेला आहे, टोमॅटो एक आणि कांदा आणि कोथिंबीर आहे. हे सर्व वाटण आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहे, भाजणार नाही, तसंच मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकले, कोथिंबीर पण टाकून घेते. आणि चवीपुरतं मीठ पण आत्ताच टाकणार आहे. आता आपण बारीक करून घेऊ. बघा, बारीक करून घेतलंय. कढई गरम करायला ठेवली होती, तेल पण टाकलेलं होतं, तेल तपले, मोहरी टाकली, मोहरी तडतडली. आता जिरे टाकू, जिरे पण तडतडलेत. आता जे वाटण करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकू. चांगलं फिरून घेऊ. चांगलं झालंय ते तेलामध्ये. आता आपण इथे तिखट मिरची पावडर टाकले मी, इथं काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि हळद आणि गरम मसाला. परत चांगलं फिरून घ्यायचं. चांगला होऊ दिला आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून फिरून परत टाकून घेतला आहे राहिलेला. आता परत होऊ द्यायचा आपल्याला चांगला. कच्चा मसाला असल्यामुळे आपल्याला चांगलं शिजू द्यायचा आहे तो. आता झाकण ठेवून थोडा वेळ होऊ देते.
बघू चांगला झाला आहे आता मसाला, फिरून घेऊ चांगला परत. मसाला आता आपला झाला आहे. आता जी हिरवी दाणे आहे ते टाकून घेऊ. चांगलं मिक्स करून घेतलं आहे बघा. थोडा बारीक कट करून कोथिंबीर घेतला होता तो टाकलाय. आता पाणी टाकून घेऊ. पाणी एवढं टाकणार आहे, आपल्याला तुरीचे दाणे शिजून घ्यायचे. मीठ अगोदरच वाटणमध्ये घेतलं होतं त्याच्यामुळे आता टाकणार नाही. आता आपण प्लेट ठेवून याला शिजून घेऊ दाण्याला. बघा भाजीतलं पाणी कमी झालंय. आपले दाणे बघू आपण तुरीचे. शिजले दाणे पण. आपली भाजी बनवून आता तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.